आज मी इथे रात्रीच्या जेवणासाठी मस्त असा बेत केलेला आहे. त्यामध्ये मिक्स डाळींचे वडे आणि गरमागरम असं sambar बनवते. यासाठी आपल्याला डाळी खूप जास्ती तासनतास अशा जास्ती वेळ भिजवायची गरज नाही आहे आणि डाळ बारीक केल्यानंतर ते पीठ फर्मेंट करायची गरज नाही आहे. यामध्ये सोडा, इनो यातलं काहीही न वापरता आज मी इथे मिक्स डाळींचे झटपट असे वडे बनवते आहे. त्यासाठी इथे मी पाव कप मूग डाळ घेतली आहे, पाव कप मसूर डाळ घ्यायची आहे, पाव कप तूर डाळ घेतली आहे, पाव कप चणा डाळ घ्यायची आहे आणि पाव कप इथे मी उडीद डाळ घेतली आहे. यामध्ये आता पाव कप तांदूळ घालायचे, कुठलाही तांदूळ तुम्ही इथे वापरू शकता. सगळ्या डाळी मी समप्रमाणामध्ये घेतल्यात. या डाळी पहिल्यांदा आपल्याला दोन ते तीन वेळा स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत. दोन तीन वेळा डाळी धुवून घेतल्यानंतर त्यामधलं पाणी काढायचं. आता यामध्ये भरपूर पाणी मी घालते आणि ही डाळ आपल्याला दोन ते तीन तासासाठी भिजवून घ्यायची आहे. जर तुम्हाला हे सकाळी बनवायचं असेल तर रात्रभर डाळी भिजवल्यात तरी चालेल. ही डाळ मी भिजायला बाजूला ठेवते आणि याच्यासोबत मी खाण्यासाठी मस्त असं sambar बनवते. त्यासाठी कुकरमध्ये अर्धी वाटी तूर डाळ घालायची आहे. ही डाळ देखील आपल्याला धुवून घ्यायची आहे. डाळ धुवून त्यातलं पाणी काढून टाकलं. आता यामध्ये परत पाणी घालायचं आहे. डाळ शिजेल इतपत यामध्ये मी पाणी घातले, जवळपास एक ग्लास पाणी आहे. यामध्ये एक मोठ्या साईजचा टोमॅटो घातलेला आहे मी, मोठे मोठे कट करून घातलेत. अर्धा कांदा यामध्ये घातले किंवा एक छोटा कांदा, अर्धा चमचा हळद घातली आहे. sambar पावडर किंवा sambar मसाला घालायचा आहे यामध्ये. हळद मी यामध्ये थोडीशी जास्ती वापरली आहे. चिंच घालायची आहे. आता याला झाकण लावून डाळ छान एकदम सॉफ्ट अशी शिजवून घ्यायची आहे. लो हीटवरती मी याच्या दोन शिट्ट्या करून घेते आहे. इथे शिट्ट्या झाल्यात, कुकर थंड झाला, त्यातली वाफ निघून गेली की मग याचं मी झाकण उघडलं आहे. आता ही डाळ आपल्याला घोटून घ्यायची आहे. sambar बनवत असताना त्यामध्ये मध्ये मध्ये डाळ दिसली नाही पाहिजे, छान एकजीव झाली पाहिजे, तर त्या सांबारची टेस्ट अजून छान येते. त्यामुळे हे थोडे मी मॅशरनी हे स्मॅश करून घेते आहे. अशा पद्धतीने ही मी डाळ एकजीव करून घेतली आहे. अजिबात डाळ डाळ अशी नाही दिसली पाहिजे मध्ये मध्ये. यामध्ये भरपूर पाणी घालायचं आहे. sambar मी असं थोडंसं पातळ बनवते आहे. एक चमचा यामध्ये मी गूळ आणि कोथिंबीर घातली. आता हे मी शिजायला गॅसवरती ठेवते आहे. यामध्ये चवीनुसार लाल तिखट घालायचं आहे. अजून एक चमचा मी यामध्ये sambar पावडर घातली. आता हे उकळी काढून घ्यायची याला एक. यामध्ये मी चवीनुसार मीठ देखील घातलंय, ते मी दाखवायचं विसरले. याला फक्त एक आपल्याला उकळी काढून घ्यायची आहे. याला उकळी आल्यानंतर यामध्ये मी आता फोडणी घालते. पॅनमध्ये तेल गरम करून घ्यायचं आहे. त्यामध्ये जिरे, मोहरी, कढीपत्ता आणि लाल सुकी मिरची घालायची आहे. थोडासा हिंग घालायचा आहे आणि ही फोडणी आपल्याला सांबारमध्ये ओतायची आहे. मस्त असं झटपट sambar तयार आहे. या सांबारमध्ये तुम्ही तुमच्या आवडीनुसार ज्या तुम्हाला भाज्या हव्या आहेत त्या तुम्ही घालू शकता. आता इथे आपली तीन तास डाळ भिजली आहे.
या डाळीतलं आपल्याला आता पाणी काढून टाकायचं आहे. डाळ चांगली कोरडी करून घ्यायची आहे, पाणी राहता कामा नये यामध्ये. या डाळीतलं मी पाणी काढून घेतलं आहे. आता ही डाळ आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायची आहे. छोट्या भांड्यामध्ये मी घालते, एकदम एका वेळेस नाही बसणार, थोडी थोडी घालून मी ती बारीक करून घेणार आहे. जेवढी बसेल तेवढी छोट्या भांड्यामध्ये मी ही डाळ घालून घेते. यामध्ये आपल्याला तीन मिरच्या घालायच्या आहेत, थोडंसं आलं आणि तीन चार कढीपत्त्याची पानं घालायची आहेत. यामध्ये अजिबात पाणी न घालता हे असंच आपल्याला वाटून घ्यायचं आहे. सुरुवातीला हे वाटण बनवत असतानाच मी यामध्ये मिरची आणि आलं घातलं आहे. नंतरची जी डाळ आहे ती फक्त मी नुसतीच डाळ वाटून घेणार आहे, पाणी न घालता. या पद्धतीने अशी जाडसर आपल्याला ही डाळ वाटून घ्यायची आहे. अजिबात त्याची पेस्ट बनवायची नाही, थोडीशी जाडसर अशी मी वाटून घेतली आहे. याच पद्धतीने सगळ्या डाळी मी इथे बारीक करून घेतलेल्या आहेत. यामध्ये आता चवीनुसार मीठ घालायचं आहे, थोडासा हिंग घालायचा आहे. यामध्ये सोडा किंवा इनो असं काहीच वापरायचं नाही आहे किंवा ही डाळ आपल्याला फर्मेंट होण्यासाठी ठेवायची नाही आहे. आता यामध्ये मीठ आणि हिंग घातल्यानंतर हे आपल्याला छान असं फेटून घ्यायचं आहे. यामध्ये आपण सोडा वापरलेला नाही आहे, त्यामुळे ही डाळ फेटून घ्यायची आणि डाळ फेटून घेतल्यामुळे याचे जे वडे आहेत ते एकदम छान हलके असे होतात. वडे तळण्यासाठी इथे मी तेल गरम व्हायला ठेवतीये. तेल एकदम छान कडकडीत असं गरम करून घ्यायचं आहे. तेल गरम झालं की यामध्ये आपल्याला छोटे छोटे वडे सोडून घ्यायचे आहेत आणि हे वडे हाय हीटवरती तळून काढायचे आहेत. हे वडे तेलामध्ये जर तुम्ही लो किंवा मीडियम हीटवरती तळले तर ते वातड होतात, त्यामुळे हाय हीटवरती तळून काढायचे. आणि हे छोटे छोटे बनवल्यामुळे सांबारमध्ये टाकून खायला हे सोपे पडतात, छान लागतात तसे, त्यामुळे मी छोट्या छोट्या साईजमध्ये बनवलेले आहेत. पहिले मी एक बॅच काढून घेतली आणि याच पद्धतीने बाकीचे वडे मी इथे तळून काढलेले आहेत. मस्त असं sambar आणि त्याच्यासोबत हे कुरकुरीत वडे, अप्रतिम असं कॉम्बिनेशन लागतं. कसे वाटले हे तुम्हाला मिक्स डाळीचे वडे आणि त्याच्यासोबत बनवलेलं हे sambar, मला कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला जर हे sambar आणि वडे आवडले असतील तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. परत भेटू एका नवीन रेसिपीमध्ये. धन्यवाद.